लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. महा महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना सुरू केली होती. या योजनेत आता एप्रिलचा हप्ता कधी येणार याकडे महिलांचं लक्ष वेधले आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. हे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा केले जातात. दरम्यान आता एप्रिल महिन्याचा हप्ता तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत नऊ हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आता महिलांना दहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता रामनवमीपर्यंत दिला जाईल अशी चर्चा होती. मात्र अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लाडकी बहीण योजनेत गेल्या तीन चार महिन्यांपासून शेवटच्या आठवड्यात पैसे वितरित केले जात आहेत. त्यामुळे या महिन्याला देखील पैसे शेवटच्या महिन्यात येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता लांबण्याची देखील शक्यता आहे. आयकर विभागाने अद्याप लाडकी बहीण योजनेत महिलांच्या उत्पन्नाची माहिती दिलेली नाही. त्यामुळे दोन कोटीपेक्षा जास्त महिलांच्या अर्ज अर्जाची तपासणी करण्यात अडचणी येत आहेत. त्यामुळे कदाचित एप्रिलचा हप्ता मागणार आहे. अर्जाची पडताळणी झाल्यानंतरच महिलांच्या खात्यात पैसा जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची तपासणी केली जात आहे. या योजनेत तब्बल नऊ लाखापेक्षा जास्त महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. ही संख्या जास्त असण्याची शक्यता आहे. मार्च महिन्यात किती महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. फेब्रुवारीपर्यंत नऊ लाख महिलांचे अर्ज बाद केले होते. ही संख्या अजून वाढण्याची देखील शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेची पुढची अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. पैसे जमा होण्याची तारीख फिक्स झाली की लगेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.